नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2025मधील इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातील एक महत्त्वाचा पुन्हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे आणि ज्या ठिकाणी मार्क जाण्याचे चान्सेस आहेत आणि विद्यार्थ्यांना प्रश्न सोडवता येत नाही असा पद्धतीचा जो प्रश्न आहे त्याच्याविषयीची आज आपण माहिती पाहणार आहोत. प्रश्न आहे, उदाहरणांवरून संकल्पना ओळखून स्पष्ट करा. मित्रांनो, या प्रश्नामध्ये कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करायचा, आज मी ते प्रश्न या ठिकाणी घेऊन आलेलो आहेत. मला वाटतं की आपण जे जे प्रश्न आत्तापर्यंत दिलेत त्यामध्ये सर्व प्रकारचे प्रश्न देऊन झालेले आहेत. एक प्रश्न हा शेवटचा बाकी होता, तोही आपण आज कव्हर करतोय. म्हणजे इम्पॉर्टंट क्वेश्चनचे आपले सर्व व्हिडिओ या ठिकाणी तयार होतील. मी आत्तापर्यंत बाकीच्या सर्व विषयांमध्ये ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न दिलेले नाही 20 मार्काचे. या विषयात ते देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. 20 मार्काचेही वस्तुनिष्ठ प्रश्न विचारात घेणार आहोत. पण त्याआधी हा जो महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो आपण पाहणार आहोत. उदाहरणांवरून संकल्पना ओळखून स्पष्ट करा. मित्रांनो, यापूर्वी आपण प्रश्न 3ब 2अ 2ब पासून फरक स्पष्ट करा असेल, थोडक्यात उत्तर असतील, सहमतचे प्रश्न असतील, तक्त्यावरचे प्रश्न, उतार्यावरचे प्रश्न, त्यानंतर सविस्तर उत्तरे, हे सर्व प्रश्नांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. हा 3अ शेवटचा आणि नंतर वस्तुनिष्ठ 20 मार्काचे प्रश्न, म्हणजे या विषयाचे सर्व प्रश्न आपले अपलोड होतील. या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक आहे किंवा चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, 12th Economics 2025 ही प्लेलिस्ट ओपन करा, इथं तुम्हाला हे सर्व व्हिडिओ एकत्रित पाहायला मिळतील. चला सुरू करायचे आहेत. उदाहरणांवरून संकल्पना ओळखा. पहिला प्रश्न आहे पहा, माधवने एका कुटुंबात होणाऱ्या मासिक खर्चाची माहिती गोळा केली. इथं माधव शब्द ऐवजी कोणत्याही व्यक्तीचं नाव येईल. कुटुंबाचा मासिक खर्चाची माहिती गोळा केली म्हणतील किंवा एका उद्योगातील माहिती गोळा केली म्हणतील. हे जे सगळे प्रश्न आहेत ते आहेत सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र ही संकल्पना सांगणारे. त्यानंतर दुसरा प्रश्न, पूजाने वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. गरज पूर्ण होते तिथं उपयोगिता संकल्पना असते, लक्षात ठेवायचे. नाव बदलतं, पूजाच्या ऐवजी कोणाचंही नाव दिलं तरी या गरज पूर्ण होणाऱ्या याच्यात उपयोगिता संकल्पना. तिसरा आहे, भारतात साबण उत्पादनाच्या अनेक कंपन्या आहेत.
अनेक कंपन्या म्हटलं, असंख्य नाही म्हटलेलं, अनेक म्हटले, अनेक म्हटलं की मक्तेदारीयुक्त स्पर्धा असते, म्हणून मक्तेदारीयुक्त स्पर्धा या ठिकाणी येईल. चौथा आहे रमेशने शेअरच्या किमतींचा निर्देशांक तयार केला. किंमत निर्देशांकाची संकल्पना आहे आपल्याकडं, किंमत निर्देशांक सांगता येईल. पाचवा आहे साखरेच्या किमतीत 50% घट, साखरेच्या मागणीत 50% वाढ, 50-50 दोन्ही सारखेच टक्के मध्ये बदल आहेत, तर त्याला आपण म्हणतो एकक लवचिक मागणी, एकक लवचिक मागणी. यानंतर नेक्स्ट पुढच्या संकल्पना ओळखायच्या आहेत उदाहरणांवरून. सलमाने हिवाळ्यात तिच्या वडिलांसाठी स्वेटर खरेदी केले. मित्रांनो स्वेटर खरेदी केलेला आहे, हिवाळ्यात खरेदी केले. इथं हिवाळा शब्द आला की काल उपयोगिता निर्माण होते. शब्द कुठला आहे तो पाहून घ्यायचा. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा असे शब्द आले की विशिष्ट कालावधीतली खरेदी झाली, त्यामुळे ते काल उपयोगिता संकल्पना या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. त्यानंतर संकेतचे उत्पन्न 50% वाढल्यामुळे आपला उपभोग्य वस्तूंच्या मागणीत 20% वाढ केली. काय वाढले? उत्पन्न वाढले. मग उत्पन्न वाढल्यावरती जेव्हा मागणी वाढते तेव्हा ते असते उत्पन्न लवचिकता, म्हणून ती मागणीची उत्पन्न लवचिकता संकल्पना या ठिकाणी आहे. त्यानंतर अनिताला दरमहा राज्य शासनाकडून 15,000 रुपये सेवानिवृत्ती मिळते. सेवानिवृत्ती जर शब्द आला मित्रांनो लक्षात ठेवा, हस्तांतरित उत्पन्न उत्तर असतं, हस्तांतरित उत्पन्न सेवानिवृत्ती वेतन असल्यावरती. त्यानंतर पुढचं होतं जॉन त्याच्या मोबाईलच्या कारखान्यात 5 मोबाईलचे उत्पादन 50,000 करतो. सहावा मोबाईल 5 सिरियली नंबर दिले आणि पुढचा नंबर जर येत असेल 5 मोबाईलचं उत्पादन आणि सहाव्या मोबाईलचं उत्पादन केल्यावरती एकूण खर्चात 58,000 रुपयांनी वाढ झाली. आता ही खर्च कशात वाढ झाली ते एक लक्षात ठेवायचं, खर्चात वाढ झाली आणि 5 नंतर सहावा नग आहे का, म्हणजे कुठल्याही क्रमाने येणारा पुढचा नग आहे का, असं जर असेल तर तिथं सीमांत 2 सिरियली एका पाठोपाठ येणारे नग म्हटलं की सीमांत उपयोगिता, सीमांत असतो. मग उपयोगिता आहे, खर्च आहे की इतर कुठली संकल्पना हे ओळखायचं कसं वरून, इथं कोणती दिलेली खर्च दिले, एकूण खर्चात वाढ झाली तर ही असते सीमांत खर्चाची संकल्पना. त्यानंतर समीरने आपल्या कारखान्यातील कामगारांना वेतन आणि बँकेला कर्जावरील व्याज दिलं.
समीरने कामगारांना आणि बँकेतला पण व्याज दिले. हे झाले उत्पादन घटकांचे मोबदले. कामगार हे श्रमिक आहे, त्यांना वेतन दिलं आणि बँकेला भांडवलाला व्याज दिले, म्हणजे हे उत्पादन घटकांचे मोबदले. तर अशा प्रकारे तुम्हाला याच्या संकल्पना सांगता येतील. स्पष्ट कसं करायचं, अतिशय छान आपण यापूर्वीच्या बोर्डाच्या सर्व प्रश्नपत्रिका सोडून दाखवलेल्या आहेत, त्याची पण प्लेलिस्ट आहे बोर्ड ॲन्सर शीटची. तर ती पाहिल्यानंतर तुम्हाला उत्तरपत्रिका कशी सोडवायची अर्थशास्त्राची याचेही व्हिडिओ आपण अपलोड केलेले, तेही पहा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर नेक्स्ट पुढच्या संकल्पना आहे बा, आशाने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. आता इथं तुम्हाला संकल्पना समजून घेण्यासाठी फार सोप्या गोष्टी आहेत, काही शब्द आहेत ठराविक, ते आले की तीच संकल्पना असते. म्हणजे एका, विशिष्ट, वैयक्तिक असे शब्द आले की सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणायचं, त्याला सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणायचं. त्यानंतर पहा दुसरं आहे, मिठाच्या किमतीत 10% वाढ झाली तरी रमेशने मिठाच्या मागणीत कोणताही बदल केला नाही. किंमत बदलूनही मागणी बदलली नाही. ठीक आहे, तर अशा वेळेस कोणती संकल्पना असते? संपूर्ण अलवचिक मागणी किंवा ताठर मागणी, कोणताही शब्द वापरू शकता तुम्ही. त्यानंतर पहा, 4000 किलो तांदूळ उत्पादनापैकी शेतकऱ्याने 40 रुपये दर असताना 1000 किलो तांदूळ बाजारपेठेत विक्रीस आणलाय. यावेळेस संकल्पना काय होईल? पुरवठा. विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला एक विक्रेता किती वस्तू विकायला आणतो, तर तो विशिष्ट वेळी एका शेतकऱ्याने 40 रुपये दर असताना 1000 किलो आणलेला आहे, म्हणजे इथं पुरवठ्याची संकल्पना दिसून येईल. चौथा आहे, शोभाने देशातील सन 2019-20 या आर्थिक वर्षातील सर्व अंतिम वस्तू व सेवांची आर्थिक मूल्यासंबंधी माहिती गोळा केलेली आहे. तर त्याला आपण काय म्हणणार? संपूर्ण अंतिम वस्तू सेवांच्या मूल्याची माहिती गोळा केलेली आहे, तर त्याला आपण स्थूल किंवा समग्र अर्थशास्त्र म्हणणार आहोत. कारण सर्व अंतिम वस्तू सेवांच्या मूल्याची माहिती गोळा केली. तसं आपल्याला दोन संकल्पना या ठिकाणी दिसून येतात पहा. एक स्थूल अर्थशास्त्र तर आहेच आहे, कारण संपूर्ण माहिती गोळा केलेली आहे एक वर्षभरावर देशातील. आणि एक संकल्पना अशी होऊ शकते की राष्ट्रीय उत्पन्न एका वर्षाच्या कालावधीत देशातील सर्व अंतिम वस्तू सेवांचे मूल्य, म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न पण असतं. दोन संकल्पना या ठिकाणी दिसतात, पण प्रामुख्याने इथं स्थूल अर्थशास्त्राची संकल्पना आपण गृहीत धरू शकतो. त्यानंतर ल्युसीने एक वर्ष कालावधीसाठी 1 लाख बँक ऑफ इंडियाच्या शाखेत एक रकमी भरणा केलेला आहे. एक वर्ष एक विशिष्ट कालावधीसाठी विशिष्ट रक्कम ठेवली जाते, त्याला आपण मुदत ठेव म्हणतो. विशिष्ट मुदतीसाठी ठेवलेली ठेव, तर मुदत ठेव या ठिकाणी संकल्पना दिसून आलेली आहे. हे सगळे प्रश्न इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचे आहेत, हे सर्वांची माहिती तुम्हाला असली पाहिजे. त्यानंतर पहा पुढच्या उदाहरणं आहेत. एका टेबल विक्रेत्याने 2000 प्रति टेबलप्रमाणे 15 टेबलची विक्री केली, त्यापासून त्याला 30,000 रुपये मिळाले. तर इथे संकल्पना कोणती येईल? एकूण प्राप्ती. एका टेबलची किंमत दिली, प्रति टेबल म्हणजे एका टेबलची 2000 रुपये, असे 15 टेबल विकले तर एकूण किती, तर त्याला आपण काय म्हणणार? एकूण प्राप्ती म्हणणार. त्यानंतर दुसरं आहे, इंग्लंडने भारतातून कापसाची आयात केली व त्यापासून कपडे तयार करून ते मलेशियाला विकलेत, तर याला काय म्हटलं जाईल? पुनर्निर्यात व्यापार. एका देशाकडून कच्चा माल घ्यायचा, त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि ती आणखी दुसऱ्या कुठल्या तरी देशाला विकायची, त्याला पुनर्निर्यात व्यापार संकल्पना आहे. अशोकने आपल्या उत्पन्नातून उत्पन्न व संपत्ती कर भरला. कोणत्याही व्यक्तीने आपल्या उत्पन्नातून जर कर भरला असेल तर त्याला प्रत्यक्ष कर म्हणतात. तो त्याच्याच उत्पन्नातून गेलेला असल्याने तो प्रत्यक्ष कर आहे. व्यक्तीच्या उत्पन्न व संपत्तीवरती तो आकारला जात असतो. त्यानंतर राजूचे वडील त्याचे पैसे देशातील आणि देशाबाहेरील एकत्रित समभाग आणि कर्ज अशा दोन्ही दीर्घ मुदत निधीच्या बाजारपेठेत गुंतवतात. तर त्याला संकल्पना वापरता येईल भांडवल बाजार. देशात आणि देशाबाहेरील समभाग आणि कर्जामध्ये असा निधी गुंतवलेला आहे दीर्घ कालावधीसाठी, तर तो दीर्घ कालावधीसाठी जातो भांडवल बाजारामध्ये आणि अल्प कालावधीसाठी असतो नाणे बाजार. पाचवा आहे, गरीब व्यक्तीला कार हवी आहे. एखाद्या व्यक्तीला म्हणजे वस्तू खरेदी करू शकत नाही, त्याच्यासाठी पैसे नसतात, पण घ्यावीशी वाटते, तर अशा वेळेस त्याला आपण संकल्पना वापरतो इच्छा, म्हणजे या ठिकाणी इच्छेची संकल्पना आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढचं पहा, सविताने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. वैयक्तिक उत्पन्नाची माहिती म्हटलं की मी तुम्हाला सांगितले संकल्पना असते एका विशिष्ट उद्योग, वैयक्तिक असे शब्द आले, एका विशिष्ट वैयक्तिक, तर ते असतं सूक्ष्म अर्थशास्त्राचं उदाहरण. त्यानंतर भारताने इराणकडून पेट्रोल आणलं, आयात व्यापार, तिकडून आणले आयात व्यापार. प्रकाशला राज्य सरकारकडून दरमहा 15,000 रुपये निवृत्ती वेतन मिळते. निवृत्ती शब्दाला निवृत्ती वेतन की मी काय सांगितलं तुम्हाला, हस्तांतरित उत्पन्न. मिठाची किंमत 20 रुपयावरून 50 झाली, म्हणजे किंमत वाढली, तरी मिठाची मागणीत कोणताही बदल नाही. अलवचिक मागणी किंवा संपूर्ण अलवचिक मागणी, ताठर मागणी, कुठलाही शब्द वापरू शकता तुम्ही. मीनाने एक रकमी 1050 रुपये एका वर्षाकरता बँकेत ठेवले. बँकेत ठेवणं, एक रकमी ठेवणं, एक विशिष्ट वेळेसाठी ठेवणं, एक वर्षासाठी ठेवणं, त्याला शब्द आत्ताच आपण संकल्पना पाहिली होती, मुदत ठेव. यानंतर नेक्स्ट पुढची संकल्पना आहे पहा, मनीषाने वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. निबंध लेखनाची, मी म्हटलं नाव चेंज होतं आणि प्रश्न तसाच असतो. उपयोगिता. रघुचे वडील त्याचे पैसे देशातील आणि देशाबाहेरील एकत्रित समभागामध्ये गुंतवतात. त्याच्यासाठी आत्ताच आपण संकल्पना पाहिली होती, भांडवल बाजार, देश आणि देशाबाहेरील पैसे गुंतवणे. कोरोना महामारीच्या काळात मास्क वापरणे सक्तीचा केल्याने मास्क तयार करणाऱ्या कारखान्यातील श्रमिकांची मागणी वाढली. तर मास्कची मागणी वाढली, परिणाम कशावर झाला आहे? कामगारांच्या मागणीवरती, म्हणजे अप्रत्यक्ष मागणी. त्यानंतर महाराष्ट्राने पंजाबकडून गहू खरेदी केला. देशातल्या दोन राज्यांमध्ये झालेला व्यापार आहे, त्याला आपण काय म्हणणार? देशांतर्गत किंवा अंतर्गत व्यापार किंवा त्याला गृहव्यापार असं पण म्हटलं जातं. त्यानंतर जागृतीला सरकारकडून दरमहा 5,000 निवृत्तीवेतन मिळतं. निवृत्तीवेतन म्हटलं की आपण काय म्हणतो त्याला? 3 वेळा प्रश्न आला आहे तो, हस्तांतरित उत्पन्न. तर अशा प्रकारच्या संकल्पना आहेत, त्या तुम्हाला येणं गरजेचं आहे, त्याची माहिती असणं गरजेचं आहे. आणि एक शेवटची संकल्पना पाहूयात आणि थांबूयात. शेवटच्या ह्या 5 संकल्पना आहेत. सफरचंदाची किंमत 10% कमी झाली असता विनयने सफरचंदाच्या मागणीत 10% वाढ केली. किंमत 10% कमी आणि मागणी 10% वाढ, एक कमी वाढ, संबंध बरोबर आहे, पण दोघांचंही प्रमाण कसे सारखंच आहे, सारखं असेल तर एकक लवचिक मागणी. दुसरा आहे, रमाकांतने आर्थिक वर्ष 2021-22मध्ये 8,000 उत्पन्न कर भरला. उत्पन्नावर किंवा संपत्तीवर कर भरला की तो प्रत्यक्ष कर. प्रत्यक्ष कर, एका व्यक्तीचं नाव येतं आणि त्याच्या उत्पन्नावर किंवा संपत्तीवर कर लागला असं दिसलं की प्रत्यक्ष कर. तिसरं आहे, माधुरीने 1 लाखाची एक रकमी 5 वर्षाकरता बँकेत ठेवली. बँकेत ठेवले, काहीतरी रक्कम असेल आणि ती वर्षांसाठी असेल, असं असेल तर मुदत ठेव. सुनीताला राज्य सरकारकडून दरमहा 30,000 सेवानिवृत्ती निवृत्तीवेतन मिळतं. निवृत्तीवेतन हस्तांतरित उत्पन्न आहे, खूप वेळा प्रश्न आलेला आहे तोच पहा. त्यानंतर शेवटचा आहे, भारताने इराणकडून पेट्रोलची खरेदी केली. आयात व्यापार इराणकडून आणलेला आहे आपण, तर आयात व्यापार. तर अशा प्रकारे मित्रांनो हे महत्त्वाचे प्रश्न आहेत.
तुमच्या जवळपास अंदाज आला असेल की उदाहरणं आपल्याला कशी देतात आणि त्याच्यावरून कशा प्रकारे आपल्याला संकल्पना ओळखायच्या आहेत याचं अतिशय सुंदर स्पष्टीकरण मी केलेलं आहे की हे प्रश्न सोडवायचे कसे आणि दोनपैकी दोन गुण कसे मिळवायचे. तर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकतात किंवा जुन्या झालेल्या ज्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका सोडून दाखवल्या त्याच्यातला प्रश्न दुसरा अ ह्या सर्व संकल्पना मी सोडून लिहून दाखवलेल्या आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या संदर्भातील माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.